करायचं काय? शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या बबन लोणीकरचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? सत्तेत असलेल्या भाजप, आज आलेल्या भाजप सरकारचा, भाजप सरकारचा, शेतकऱ्याचा सतत अवमान करणाऱ्या भाजप सरकार, भाजप सरकारचा, शेतकरी विरोधी भाजप सरकारचा, भाजप सरकारचं करायचं काय? बबन लोणीकरचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? शेतकरी विरोधी भाजप सरकारचा, शेतकरी विरोधी भाजप सरकारचा. करायचं काय? आपण बघतो की भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आल्यापासून शेतकऱ्यांना सतत अवमान करत आहेत. ते कोकाटे म्हणून मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की वसाडगावची पाटील की म्हणून मला ते खातं दिलं. परत काल म्हणले बबनराव लोणीकर की तुमच्या बापाला पेरणीचे पैसे आम्ही देतो, म्हणजे मोदी देतो. परत तुमच्या आईला, तुमच्या बायकोला, तुमच्या बहिणीला लाडकी बहीण योजनेमधून जे पैसे मिळतात ते पैसे आम्ही देतो. आणि तुमच्या पायातील चप्पल असेल, तुमच्या पायातील बूट असेल, तुमच्या अंगावरचे कपडे हे आमच्यामुळे आहेत. पण बबनराव लोणीकरला मला सांगायचंय की जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी राजा, जर शेतकऱ्याने पिकवलं तर आज आपण सगळे खाऊ शकतो, तुम्ही आम्ही खाऊ शकतो. आज त्या शेतकऱ्याला तुम्ही सतत अवमान करत आहात. त्या बबनराव लोणीकरचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. बबनराव लोणीकर कशाचे लोणी खाऊन एवढे मोठे झालेत? शेतकऱ्याचं लोणी खाल्लेलं आहे त्यांनी, मतदाराचं मताचं लोणी त्यांनी खाल्लेलं आहे, म्हणून आज त्यांनी एवढे गडगंज झालेले आहेत. त्यांनी जे आज महागड्या गाड्यामध्ये फिरतात, त्याच्या गाडीमध्ये जे डिझेल असतं ते शेतकऱ्याच्या कष्ट कष्टातून गेलेलं आहे. मग नागरिकांच्या टॅक्समधून जो पैसा मिळतो त्या टॅक्सच्या कर स्वरूपामधून ते आज एवढे मोठे मध्ये गडगंज आजू अब्जावधी झालेले आहेत. माझं बबनराव लोणीकरला सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव द्या. तुमच्यासारखे हजार बबनराव लोणीकर शेतकरी त्यांच्या कामामध्ये, त्यांच्या का शेतामध्ये असले हजार बबनराव लोणीकर कामाला ठेवतील, म्हणजे एवढी शेतकऱ्याची ऐपत आहे. परंतु तुम्ही शेतकऱ्याचा अवमान करू नका. याच्या पुढे जर बबनराव लोणीकर यांनी त्यांची भाषा नाही जा सांभाळली तर माझं महाराष्ट्र शेतकऱ्याला नम्र आव्हान आहे की बबनराव लोणीकर जिथं दिसतील त्यांना रूम न बडवल्याशिवाय राहू नका. आज आम्ही या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीनं व शिवसेना युवासेनेच्या वतीनं, धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीनं बबनराव लोणीकरच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन आम्ही या ठिकाणी केलं.